नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या एका वेगळ्याच वळणावर आलेली आहे. या मालिकेमध्ये सध्या आपल्याला कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. मात्र हा सर्व कोर्ट ड्रामा आता लवकरच संपणार आहे, कारण येत्या तीस जुलैला या मालिकेत विलास खून खटल्याचा निकाल लागणार आहे. त्यामुळे विलास खून खटल्याचा निकाल लागल्यानंतर ही मालिका संपणार अशी चर्चा सध्या सोशल मीडियावर सुरू झाली आहे. त्यामुळे मालिकेचे प्रेक्षक हे मालिकेच्या प्रोमोखाली कमेंट करत याबद्दल विचारतानाही दिसत आहेत. त्यामुळेच आता मालिकेतील सायलीची भूमिका साकारणारी अभिनेत्री जुई गडकरी हिने प्रेक्षकांना या सर्व चर्चांबद्दल स्पष्टीकरण दिलं आहे. जुईने तिच्या पोस्टमध्ये म्हटलं आहे, विलास खून खटल्याचे शेवटचे तीस दिवस, मालिका संपत नाहीये पण केसचा निकाल मात्र नक्की लागतोय, नक्की बघत राहा ठरलं तर मग दररोज रात्री साडेआठ वाजता, अशी पोस्ट जुईने केली आहे. त्यामुळे जुईने प्रेक्षकांमध्ये मालिका बंद होत असल्याची जी चर्चा सुरू आहे त्याला आता पूर्णविराम दिला आहे. ही मालिका महाराष्ट्राची नंबर वन मालिका आहे, त्यामुळे ही मालिका संपणार नाहीये हे देखील तिने आता स्पष्टपणे सांगितलं आहे. तर ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.